मी थोडंसं ड्रॉ.
नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त आहात ना? असायलाच हवं. तर थंबनेलवरनं तुम्हाला कळलंच असेल की मी डोहाळ जेवणाची तयारी इथे करणार आहे. तर 5-6 दिवस अगोदरच मी स्टँड आणून घेतलं होतं आणि मग श्लोक आणि श्लोकची मम्मा सहज आले तर आम्ही ते बसून पण घेतलं. त्याच्यानंतर मला मागे डेकोरेशनसाठी एक कार्डबोर्डचं कटआउट तयार करायचं होतं. तुम्ही पाहू शकता अगदी माझ्या हाताच्या साईजचं आहे ते. एका बाळाला घेतलेलं आहे मॉमने आणि ते मी त्याच्यावर ग्राफ टाकून मला मोठ्या साईजमध्ये काढायचं म्हणून मग मी थोडंसं आखण्यासाठी प्रफुलची मदत घेतली, कारण मला पोटाने वाकायला खूप अवघड जात होतं आणि त्याच्यामुळे छोट्या छोट्या लाईन तर मी मारू शकत होते, पण इथून तिथपर्यंत मारायचं म्हटलं की मग ते चुकत होतं. आणि माझ्याकडे तेवढा मोठा कागद देखील नव्हता की तेवढं मोठं मला कार्डबोर्ड जेवढं ते कटआउट बनवायचं होतं.
The next day.
तर मग मी जे गिफ्ट पेपर असतात ना, म्हणजे गिफ्ट पॅकिंगसाठी यूज करतो आपण, तसे पेपर 2-3 एकमेकांना जॉईन करून मी त्याच्यावर ते काढत होते. मग नंतर मला लक्षात आलं की मला वाटलं खाली थोडंसं ना एका साईडनं नाही म्हणजे चिटकवलं तरी चालेल आणि ॲडजस्ट होऊन जाईल, पण ते तसं झालं नाही. तिकडे पण थोडा पार्ट येत होता त्या कार्डबोर्डचा, तर मग मला ते परत हे करायला लागलं.
थोडंसं ते ब्लॅक
आणि मग मी करत असतानाच श्लोक इथे आलेला.
ब्लॅक स्पॉट पडला तिथे.
मग श्लोकचं चाललेलं, तो पण हेल्प करत होता डेकोरेशनला.
हो, आणि थोडंसं ॲक्सिडेंट म्हणजे इथे ते थोडंसं लागलंय.
त्याला माहिती आहे ना आता माऊकडे बेबी येणार आहे, तर मग त्यांनी काय काय बनवून आणलेलं.
बरी इझिली लागतं पेंटिंग. आता ड्राय होईल लवकर.
आणि हे बनवलंय श्लोकूने.
हा थोडंसं इथे स्पेलिंग काय नाही होत रे.
व्हेरी हां हां काही नाही होत तरी, पण इतकं छान बनवलंय ना. व्हेरी गुड फ्रॉक. वाचता तर येत आहे ना, स्पेलिंग मिस्टेक असलं म्हणून काय झालं, हो की नाही? येस.
इंग्लिश लिहिलंय म्हणजे.
तुला मराठी येत नाही म्हणून इंग्लिश लिहिलं?
हा थोडंसं चला मराठी येतच. मी इथे माझं मी लिहिल इथे, म्हणजे इथे ह्या पिक्चर मग मी दाखवेल.
ओके, ठीक आहे, It's okay श्लोकू, ते खराब होईल.
किंवा इथे. आणि इथे पण मी ट्राय करत होतो, तर मम्मा म्हटली नको इथे.
हां, ओ ओके, ते पण छान होतं. नाही, मागचं खराब होईल, मागचं खराब होईल. हां, गुड.
आणि श्लोकूला थोडंसं एंटरटेन करून मी आले, कारण तेवढं सुंदर बनवत होता आणि एवढी त्याला एक्साइटमेंट होती की बेबी येणार आहे म्हणून तर सगळं करत होता. तर मग मी परत ड्रॉ करायला घेतलं आणि नंतर परत चालू झालं श्लोकचं.
The next day.
आणि तुम्ही मला पाहत असाल प्रत्येक याच्यामध्ये मी वेगळा म्हणजे ड्रेस चेंज केलेला दिसतोय, कारण मी ते एकदम नाही करू शकले. मी असं सकाळ संध्याकाळ असं जेव्हा होईल तेव्हा केलं आहे, कारण जॉबमुळे टाईम पण नाही भेटत आहे आणि एका वेळेला बसून मी करू पण शकत नाही आहे जास्त, त्याच्यामुळे. तर मग सकाळी जॉबला आवरलं म्हणजे जायच्या अगोदर थोडंसं करायची, आल्या आल्या थोडंसं करायची, असं माझं चालू राहायचं, किंवा सकाळी उठल्यावर करायची थोडंसं.
The next day.
तर आता इथं ऑलमोस्ट झालं आहे हे, फक्त हात आणि चेहरा वगैरे व्यवस्थित काढायचा म्हणून मग मी ते ठेवलं होतं परत, कारण मला पोटामुळे कंटिन्यू होतच नव्हतं. आणि इथे पाहू शकता आता हे ऑलमोस्ट रेडी झाले सगळं. मग मला वाटलं की आता छान मी डार्क केले पेन्सिलनं, तर मी उलटं टाकून त्याच्यावर थोडंसं हे करून घेईल, ड्रॉ करून घेईल, तर ते खाली उमटेल, पण ते तसं झालंच नाही, काहीच उपयोग नाही झाला त्याचा.
The next day.
मग मी परत त्याला चिटकवलं व्यवस्थित आणि ठरवलं की डायरेक्ट त्याला चिटकवूनच त्याच्यावरनं कट करून टाकायचं. मग प्रफुलच्या मदतीनं थोडंसं मी असं करून करून ते कटआउट कट करायला घेतलं आणि बराच वेळ लागला त्याला. पाहू शकता आता अर्धं मुर्धं झाले ते, मी काढून टाकलं ते, कारण त्या पार्टमुळे अवघड जायचं त्याला. आणि मग फायनली ते कंप्लीट केलं.
The next day.
Finally 2 दिवस राहिल्यावर माझं घर असं काहीसं पडलं होतं, म्हणजे मी सकाळपासून काय काय ह्या सगळ्या गोष्टी केल्या होत्या इथे. आणि मी बघत होते की हे कार्डबोर्ड असंच म्हणजे जसं आहे तसंच छान दिसेल का आणि त्याला ते फुलं वगैरे लावून कसं दिसेल, तर बघत होते, पण मला काही छान नाही वाटलं. मग नंतर मी कलर करायला घेतलं इथे आणि मग त्याला मग ठरवलं की पूर्ण व्हाईट कलरच करून टाकूयात. तर व्हाईट कलर केल्यानंतर काहीसं असं दिसत होतं, तर म्हटलं याला एकदा बेस करून घेऊ आणि परत एकदा करूया म्हणजे व्यवस्थित होईल. आणि मग साईड बाय साईड मी ते तूप बनवायला ठेवलं होतं, कारण आपल्याला गुलाबजामुन बनवायचे होते, त्याच्यासाठी माझं तूप संपत पण आलं होतं, तर मग तळण्यासाठी लागणार होतं आपल्याला. आणि इकडे मी कांदा आणि टोमॅटोची प्युरी जी असते ना ती पनीरच्या भाजीसाठी परतून ठेवणार होते, कारण खूप जास्त प्रमाणात बनवायचं म्हटलं खूप वेळ लागतो ना. आणि इथे कलर केल्यामुळे ते फोल्ड झालं होतं <laughs> म्हणून त्याच्यावर वजन देऊन दिलं. आणि इकडे आपली ग्रेव्हीची म्हणजे तयारी झालेली आहे. तर इकडे पाहू शकता नंतर मी त्याच्यावर पुस्तकं वगैरे हे सगळं ठेवून ठेवून त्याला सरळ करण्यासाठी हे केलं. आणि नंतर रात्री प्रफुल आल्यानंतर मग मी ठरवलं की, कारण मला समजत नव्हतं कुठून सुरुवात करायची, कारण माझ्या डोक्यात जे होतं ते करण्यासाठी अगोदर काय करायचं हे कळत नव्हतं. मग मला लक्षात आलं की मला जे झोक्यासारखं करायचं ते अगोदर करून घ्यायला पाहिजे.
The next day.
मग ते बनवून घेतलं तेवढं. आणि मग सकाळी मला परत वाटलं की त्याला कलर कोणता तरी करावा म्हणून, तर पण दुसरा चांगला दिसत नव्हता. मी एवढा मोठा मिक्स केला स्किन कलर आणि तो चांगला दिसत नव्हता, म्हणून मग ते मागे देऊन टाकला मी. <laughs> म्हटलं एवढा आता वाया कशाला घालवायचा. आणि मग सेकंड लेअर दिला मी व्हाईट कलरचा, तरी पण तो तेवढा प्लेन वाटत नव्हता. मग मी म्हटलं की चला मी बलून वगैरे फुगवून बघते, कारण मला असं काहीसं डेकोरेशन करायचं होतं, तर ते कसं दिसतंय, म्हणजे मी जसं विचार केला होता तसं दिसतंय का. आणि रात्री इथे प्राचीताईंनी मी गुलाबजामुन करायचं ठरवलं. सो मी एकीकडे चाचणी करायला ठेवली होती आणि इथे प्राचीताई मळून घेतात. तर मी गिट्सचे जे पॅकेट्सचे असतात ना तेच जामून बनवणार होती. तर मग आम्ही छान दोघींनी खूप सगळ्या गप्पा मारत गोळे बनवून घेतले आणि मग अर्धे झाल्यानंतर मी तळायला घेतलं. आणि मला ना थोडेसे ब्लॅक कलरचे असतात ना काला जामून, तसे आवडतात, म्हणून मग तळायला बराच वेळ लागला, पण मग तळले मी छान. आणि आमच्या गप्पांमध्ये ते कधी झाले कळलं पण नाही, म्हणजे बराच वेळ लागला पण गप्पा काय खूप चालतात. तर अशा प्रकारे छान आमचं एक स्वीट डिश पण तयार झाली होती इथे. आणि दुसऱ्या दिवशी ते पाहू शकता की दुसऱ्या दिवशी सकाळी ही काहीशी अशी हालत झाली होती. म्हटलं बरं झालं बलून फुगवून ठेवले, म्हणजे लक्षात आलं की ते किती फुगवायला पाहिजेत काय वगैरे. नाहीतर मग ते सगळ्या डेकोरेशनचं एकदाच करून म्हणजे मी घेतलं असतं तर मग ते तसं काहीतरी झालं असतं. तर इथे बघा फुगवताना ना, आणि ते छोटे छोटे होते ना, तर गाठी मारताना पण बोटांना खूप दुखत होतं खरं तर. म्हणजे मी ठरवलं होतं की मोठे बलून्स असतात ना, तर ते घेऊन असे छोटे छोटे फुगवायचे, पण मी ना डायमेन्शनच चेक केले नव्हते ऑर्डर करताना की हे ऑलरेडी छोटेच होते. तर त्यांनी त्याच्यावर दिलेलं होतं की केवढे साईजचे फुगवायचे वगैरे, हे पाहू शकता तुम्ही. असं जर फुगवला तर तो लाईक बघा मी तर करून दाखवते, असं जर मोठा फुगवला ना एवढा तर तो फुटतो, म्हणून याच्यापेक्षा छोटा साईजमध्ये फुगवायचा होता आपल्याला. तर तो प्रत्येक वेळी तसा फुगला जात नव्हता, तो पूर्ण मोठा फुगत होता, परत त्याला छोटा केला तर जास्त छोटा होत होता. असं कसं करत करत मी सगळे बलून्स इथे फुगवून घेतले होते. आणि हे बघा अजूनही हे प्लेन दिसत नाही म्हणून त्याला अजून एक कोट करायला घेतला मी. आणि इकडे पाहू शकता जामून काहीसे असे तयार झालेले आहेत, खावेसे वाटतात ना बघून. आणि नंतर मी काही हे असे डिझाईन्स तयार करून घेतलेत, हे बघा इथे पाहू शकता तुम्ही. आणि हे बघा इथे पण काही हे डिझाईन करून घेतलेत मी. आणि नंतर मी शूट नाही केलं आहे कारण मला उठायला बसायला होत नाही आहे की एकदा, कारण फोनवर काहीतरी काम येतं, फोन येतो, मग ते परत या परत उठा. आणि हे बघा हे आपण हे जे काल बनवलं होतं ना, हे जर काल असंच बनवून ठेवलं नसतं मी तर आपल्याला लक्षात आलं नसतं की कसं करायचं आहे. मग ऐन वेळेवर मग पंचायत झाली असते आणि मग हे डेकोरेशनचे काहीतरी असलं काहीतरी हालत बघायला भेटले असते आपल्याला. सो हे सगळं करून ठेवते मी. आणि बघता बघता 12 वाजलेत आता. भरपूर काय काय करायचं मला अजून, बघूयात कसं कसं होतंय. म्हणजे मदतीला सगळेजण येणारच आहेत, त्यात काही वाद नाही आहे, पण ते जेव्हा येणार आहेत तर तुम्हाला आल्यानंतर दाखवते किती टाईम उरेल तर, कारण उद्यासाठी मला लवकर झोपायचं पण आहे आणि रात्री मेहंदी पण काढायची आहे, मग ते सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळे <sighs> मी आज सुट्टी घेतलीच आहे, तर मी होईल तितकं करण्याचा प्रयत्न करते. आता बघूया काय काय होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे कटआउट केले ना, ते लावणं, त्याला साडी लावायची आणि ॲज अ तिचा फ्रॉक म्हणून ते खूप डिफिकल्ट आहे. तर मला त्याच्याबद्दल पण विचार करून ठेवायला पाहिजे, कारण मी जे जे विचार करते जसं जसं लावायचं ते सगळे फेल होतात. सो विचारच करते, म्हणजे सध्या लावून नाही बघत आहे, कारण मला चढायला पण थोडंसं प्रॉब्लेम आहे, एकटीला चढायला उतरायला. तर बघते आता मी कसं जमतं तर, आणि मग तुमच्याशी शेअर करते. आणि जसं की मी तुम्हाला म्हटलं की मला ते जे कटआउट बनवलं आहे ते मी मॉमचं आणि बाळाचं, तर ते लावून घ्यायचं होतं. त्याच्यासाठी एक बॅकग्राऊंड पण तयार करायचं होतं. पण ते जे आहे ना ते त्याचं सुंदर दिसावं आणि झोका पण झोक्याच्या जागेवर सुंदर दिसावा, म्हणजे त्याच्यामुळे झोक्याचं सौंदर्य कमी होईल किंवा झोक्यामुळे त्याचं असं नाही होणार, ह्या गोष्टी लक्षात घेऊन कसं करता येईल मी ते बघत होते. तर हे असं काहीसं बॅकग्राऊंड तयार करत होते मी. आणि ती जी लावायचं आपल्याला कटआउट, तर त्याला फ्रॉक पण कसा घालता येईल साईड बाय साईड ते पण बघत होते, किंवा याच्यावर ते कसं चांगलं दिसेल. तर मला काही सुचत नव्हतं तेव्हा, तर खरं तर माझ्या डोक्यातच चालू होतं कसं घालता येईल कसं घालता येईल. म्हटलं एक एक करायचं, म्हणजे करायला घेतलं ना तर म्हणजे होऊन जाईल, म्हणून मग पहिल्यांदा मी बॅकग्राऊंड करायला घेतलं ते. तर मी खूप वेळचं ट्राय करत होते की कसं छान दिसेल कसं छान दिसेल, पण काही जमत नव्हतं मला, खूप वेळ गेला त्याच्यामध्ये. तुम्ही ते पाहू शकता. मग फायनली म्हटलं चला मी आता ना तिला फ्रॉक <laughs> घालायलाच म्हणजे घेते, म्हणजे माझ्या डोक्यात जसा विचार केला होता तसा मी त्याला पिनअप करून घेतलं इथे. आणि तो अगदी रेडी झाला, म्हणजे मला नंतर त्याला काही पण करावं असं लागलं नाही. तुम्ही इथे पाहू शकता मी त्याच्या अशा मिऱ्या करून सेफ्टी पिनने त्याला सेफ्टी पिन लावून घेतली आणि आता त्याला घालणार होते, पण त्याच्या अगोदर मला ते अडकवायचं होतं, पण मी बघत होते की तो व्यवस्थित दिसतो का नाही, तर ते कशावर अडकवायचं हे काय अजून ठरलं नाही. आणि आता मध्येच एक काम पण आलं आहे मला. आमचा उद्या प्रोग्राम आहे आणि आज आठवलं आहे आम्हाला की ह्याला अल्टर करायचं आहे. आज आठवलं म्हणण्यापेक्षा काल 2 दिवसापूर्वी प्रफुल्लने ट्राय केलं आणि म्हटलं हां बघूयात आपण अल्टर करूयात. काय झालं, अंजली त्यांना सांगितलेलं आणि मग पॅन्टचं मला लक्षातच नाही आलं साईजचं. त्यांनी कुर्ताचं विचारलं तर मग कुर्ताचं एक्सेल सांगितलं, मग त्यांनी पॅन्टचं पण एक्सेल घेतलं, तर ते खूप मोठं होतं. तर आता <laughs> म्हणून मग आता आम्हाला पॅन्टची साईज बदलायची, कारण कुर्ते आहेत ना जरा लहान येतात, म्हणजे एक मोठ्या साईजमध्ये पण थोडी त्याची साईज जरा लहानच असते, माहीत नाही का तर. आणि आता मी जाते आता अल्टर करायला. चला, खरं तर गाडी घेऊन जावंसं वाटायला, एवढं प्रचंड ऊन आहे ना बाहेर, पण बघते आता पायी पायी जवळ आहे ते, खरं तर गाडीनं फिरून जायला लागते. चालेल चलो टाकून येते मी.
A few moments later.
श्लोक कर ना ब्लो. म्हणून म्हणलं तुला तिथं नको सगळं. नाही नाही, त्याला करू द्या, सोडा तुम्ही, त्याला करू द्या.
हा, ऑटोमॅटिक आहे ना हे?
हा हा, ऑटोमॅटिक.
ऑटोमॅटिक आहे ना? बास फुटेल, बास बास.
मग प्राचीताई आल्या तर मग म्हटलं चला हे मी लावून घेते. आणि त्यापूर्वी मिनल आलेली, त्यांनी मला विचारलेलं की कसं लावणार आहेस काय, म्हटलं मला सुचतच नाही कारण ते काही लावायलाच भेटत नाही आहे. आणि त्या सहज प्राचीताईकडे गेला तर हा लाईट आहे ना ज्याच्यावर मी अडकवले तो त्यांना दिसला. तर मग ते त्यांनी म्हटलं की हे चालेल का, म्हटलं ह्या हेच असंच शोधत होते मी, बरं झालं तुम्ही पाहिलं आणि मला विचारलं. <laughs> आणि फायनली आम्ही त्याच्यावर ते अडकून दिलं. तर खूप छान झालं ते खरं तर. नंतर त्याला फुलं सूट होत नव्हती कारण ते कलर म्हणजे जी.
3 hours later.
आणि दुपारी मला थोडा आराम करायचा होता, पण दुपारचा वेळ माझा असाच गेला. मग इव्हिनिंगला प्रीती आली, तर ती म्हटली की प्रफुल्लला त्या दिवशी नेमकं लेट होणार होतं यायला बराच, आणि मग आम्ही ठरवलं की हे लावून घेऊयात. तितक्यात प्रफुल्ल आला, तर मग ती म्हटली मी रात्रीचं जेवायचं बनवते. मला इतकं चांगलं वाटलं ना. आणि पाहू शकता मी एवढं तिथे चहा वगैरे सांडून करपून ठेवलं होतं, ते सगळं क्लीन करून प्रीतीनं म्हणजे मला खूप हेल्प केली खरं तर. मला इतकं म्हणजे तेव्हा मला काही सुचतच नव्हतं काय करू काय नाही, कारण बऱ्याच गोष्टी राहिल्या होत्या आणि सकाळीच प्रोग्राम होता, रात्री मला मेहंदी काढायची होती, ह्या सगळ्या गोष्टी होत्या. मग ती स्वयंपाक वगैरे करत होती तोपर्यंत आम्ही प्रफुल्ल आणि मी डेकोरेशनचं ते सगळं जे मी बनवून ठेवलं होतं ते लावून घेतलं. खरं तर प्रफुल्ल पण लावत होते, पण ते तेच मग ते मला खालून सांगायला हे होत होतं की नाही मला असं पाहिजे तसं पाहिजे. मग मीच लावलं थोडंसं प्रफुल्लची मदत घेऊन. आणि नंतर मग इथे रात्री मेहंदी काढायला बसलो आम्ही. आणि मग प्रीतीला म्हटलं की अगोदर पेननं काढून घे, म्हणजे कसं आपल्याला तेवढी प्रॅक्टिस नसते ना, म्हणून छान शेप येतात. मग तिनं छान ते काढलं आणि प्रफुल्लला पण इथे कामाला लावलं होतं मी, थोडंसं पॅम्परिंग करून घेत होते. <laughs> तर प्रफुल्ल माझ्या पायाचं नेलपेंट काढत होता. आणि इथे मेहंदी पाहू शकता, प्रीती ते छान अशी मेहंदी काढत आहे. तर मला खूपच भारी वाटत होतं, मस्त. खूप दिवसानंतर असे हात ठेवून बसली होती मी मेहंदी काढायला. आणि इकडे जे पेननं काढलं होतं ना त्याच्यावरच प्राचीताईंनी ते काढून घेत होत्या एका साईडला तोपर्यंत.
आणि फायनली एवढी सुंदर अशी मेहंदी काढलेली आहे. So thank you so much Preeti and प्राचीताई, खूप छान मेहंदी काढली आहे. मी विचार पण केला नव्हता की मला अशी छान मेहंदी काढायला भेटेल.
The next day.
आणि इथे सकाळपासनं मी जे जे शूट केलं होतं ना, ते भरपूर क्लिप्स माझ्या डिलीट झाल्या. जसं की मागे ते दोन बोर्ड दिसत आहेत, तसे अजून बोर्ड बनवले होते. तर ते दोन बोर्ड जे आहेत ते प्रीतीनं बनवलेत, अजून दोन बोर्ड प्राचीताईंनी बनवले आणि अजून एक बोर्ड मिनलने बनवला आहे आणि धनुष्यबाण वगैरे. तर अशी सगळी त्यांनी हेल्प मला केली आहे. आणि बस हा व्लॉग इथपर्यंतच होता. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि हो, नेक्स्ट व्लॉग पाहायला अजिबात विसरू नका, कारण तो असणार आहे डोहाळ जेवणाचा. So till then, bye, take care, stay tuned.